नवीन अधिकाऱ्याच्या हाती बीडसारखा आमचा खतरनाक जिल्हा दिलाय असं गृहमंत्र्यांच्याच पक्षाच्या एका आमदारानं म्हटलंय. याशिवाय एक नाही तर अनेक आरोप बीडच्या नव्या SPंवर करण्यात आलेत. हे आरोप आमचे नाही आहेत, तर ज्या पक्षाचे आपल्या राज्याचे गृहमंत्री आहेत त्यांच्याच पक्षाचे आमदार असलेल्या suresh dhas यांनी केलेले आहेत आणि गृह विभागाच्या अंतर्गतच navneet kanwat हे सध्या कार्यरत आहेत. शिवाय फडणवीसांच्या घोषणेनंतरच कावंत यांची इथं नेमणूक करण्यात आली होती. रुजू होताच धडाकेबाज कारवाया करत नवनीत यांनी आपला सिंघम स्टाईल अंदाज दाखवून दिला होता. काही निर्णय धडाधड घेतले, त्यामुळं सुरेश धसांसह अनेकांनी त्यांचं कौतुकही केलेलं. मात्र आता असं काय झालंय की सुरेश धसांनीच त्यांना आपल्या निशाण्यावर घेतले. बीडचे SP navneet kanwat नक्की कुठे कुठे चुकलेत हेच आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. मागच्या काही दिवसांपासून आपण बघतोय की बीड जिल्हा महाराष्ट्राच्या राजकारण आणि समाजकारणात चर्चेचा केंद्रबिंदू बनलाय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येनंतर पोलीस प्रशासनाचा हलगर्जीपणा उघडकीस आलाय. देशमुख हत्या प्रकरणी पोलिसांनीच गुन्हेगारांना वाचवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप झाला. त्यानंतर खुद्द देवेंद्र फडणवीसांनी घटनेची दखल घेतली आणि बीडचे तत्कालीन पोलीस अधीक्षक अविनाश बारगळांची तातडीनं बदली केली. त्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास करणाऱ्या SIT मधल्या काही पोलिसांचे आरोपी वाल्मिक कराडशी कनेक्शन असल्याचं समोर आलं. काही पोलिसांनी वाल्मिकला थेट मदत केल्याचाही आरोप करण्यात आला. संतोष देशमुखांच्या हत्याकांडामुळं अवघा महाराष्ट्र हादरला. या घटनेमुळं बीडमधील गुन्हेगारीचं साम्राज्य चव्हाट्यावर आलं. असं असताना आता या जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक पदाची सूत्र जी आहेत ती navneet kanwat या तरुण अधिकाऱ्याच्या हाती देण्यात आली. navneet kanwat यांची इथं नेमणूक करण्यात आल्यानंतर बीड जिल्ह्यातली जी कायदा सुव्यवस्था आहे ती व्यवस्थित होईल असं बोललं जाऊ लागलं. navneet kanwat हे 2017च्या बॅचचे IPS अधिकारी आहेत. navneet kanwat हे मूळचे तसे राजस्थानचे. बीड SP होण्याआधी ते छत्रपती संभाजीनगरमध्ये उपायुक्त होते. संतोष देशमुखांचं हत्या प्रकरण चर्चेत आल्यानंतर बीडमधलं जे एकूणच कायदा सुव्यवस्था आहे त्यावरती सातत्यानं प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. अशात जिल्ह्याची कायदा सुव्यवस्था राखण्याचं जे काम आहे ते मुख्यत्वे पोलीस अधीक्षकांवरती अवलंबून असतं. मात्र कावंत यांच्याकडून यामध्ये काही विशेष झालं नसल्याचं बोललं जाते. ज्या पक्षाचे गृहमंत्री आहेत त्याच पक्षाचे आमदार असलेल्या सुरेश धसांनी navneet kanwat यांच्यावरती सडेतोड आरोप केलेत. यंत्रणा हलताना दिसत नाही, SP ग्राउंडवर दिसत नाहीत, कार्यालयातूनच यंत्रणा हलते, सोशल मीडिया आणि Facebook वरच SP दिसतायत असे स्पष्ट आरोप मी करतो असं सुरेश धसांनी म्हटलंय.
तसंच यंत्रणा खिळखिळी झाली आहे. SPंनी वचक ठेवायला हवा होता. SP हेडक्वार्टरलाच असतात. आरोपींना VIP treatment मिळते असं झाल्यानंतर व्हिडिओ पाहायचे, पेपरला आल्यानंतर ह्याला सस्पेंड करा, त्याला सस्पेंड करा. त्याआधी SPंनी जेलमध्ये व्हिजिट का केली नाही असा सुद्धा सवाल सुरेश धसांनी उपस्थित केला आहे. जेलमध्ये हाणामारा होतात, तिथं जागा रिक्त आहेत, त्याबद्दल SPंनी का कळवलं नाही असा सुद्धा सवाल suresh dhas करताना दिसत आहेत. बबन गीते कधी सापडणार, कृष्णा आंधळे कधी सापडणार, महादेव मुंडेंचे आरोपी सापडत का नाहीत? आमचे SP फक्त पेपरमध्येच दिसतात. गोट्या गीते, राजू फड यांसारखे जे गुन्हेगार आहेत, ज्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत, हे आरोपी मोकाट कसे फिरतायत हे पाहणं SPंचं काम नाही का, असा सवाल सुद्धा धसांनी केलाय. बीड जिल्ह्याचं पोलीस दल मोठ्या प्रमाणात बदलायला हवं. SP नवीन आहेत, नवीन अधिकाऱ्याच्या हाती इतका खतरनाक जिल्हा कसा काय दिला असा सुद्धा सवाल सुरेश धसांनी केलाय. एकंदरीतच कधीकाळी याच सुरेश धसांनी navneet kanwat यांचं कौतुक देखील केलेलं आठवतंय. मात्र आता धस कावंतांवर तुटून पडल्याचं दिसून येतंय. बीड, आष्टी, परळी, अंबाजोगाईमधल्या हत्यांची प्रकरणं असो किंवा आता गेवराईच्या अर्धमसल्यातला मशिदीमधला स्फोट असो, अशा अनेक घटना सातत्यानं बीड जिल्ह्यामध्ये घडत आहेत. एकंदरीतच पोलीस प्रशासन ह्या सगळ्या घटना ज्या आहेत त्या रोखण्यामध्ये अपयशी ठरतंय हे दिसून येतंय. कारण SPंच्या कामावरती किंवा एकूणच बीड जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवरती सत्ताधारी भाजपचे आमदार स्वतः बोट ठेवताना दिसत आहेत. बरं, याआधी कित्येक वेळा बीड जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर बोलण्यासाठी धसांनी स्वतः SPंची भेट घेतली आहे. शिवाय आता धसांना सुरक्षेची गरज असल्याचं सांगण्याचा फोनसुद्धा SPंनी त्यांना केला होता असं स्वतः धस सांगतायत. आता धस याच SP कावंतांच्याबद्दल गृहमंत्र्यांकडे तक्रार करणार का आणि याची दखल गृहमंत्री घेणार का हे प्रश्न एकीकडे असताना दुसरीकडे कावंत या सर्व बाबींवरती बोलणार आहेत का, जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेवरती तातडीनं काय कडक पावलं उचलणार आहेत याकडे सुद्धा लक्ष लागून असणार आहे. आपल्याला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Mumbai Takला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.